देवानंद, तू बोलतो ते बरोबर आहे, पण कसं आहे माहिती आहे का, आपण पडलो साधारण माणसं आणि ते झाले डॉक्टर एवढे मोठे. एवढे मोठे डॉक्टरला आपण खोटं ठरवू शकत नाही. आपण बोललो तरी आपल्यावर कोण विश्वास ठेवील? हां, डॉक्टरले खरं मानाल ना, आपल्याला येड्यात काढतील ना. का हो शांताराम भाऊ, तुम्हाला काय वाटते?
तू म्हणतो ते बरोबर आहे, पण देवानंदच्या गोष्टीत बी जरासं तथ्य वाटू राहिलं मले. याच्यावर एक उपाय आहे, पण आपल्याला कसं माहितीये का, उत्तम काकाच्या घरच्या बाईची किंवा त्यांच्या मुलाची साथ पाहिजे. कारण कसं आहे माहितीये का, कोणताही निर्णय घ्यायचा म्हटलं तर घरचे घेऊ शकतात, आपण नाही घेऊ शकत.
ठीक आहे ना मग, ते काकू येरी बोलल्या ना की आता येऊच राहिले म्हणून, आपले सुनील भाऊ येऊ राहिले म्हणते ना, मग त्याला आपण समजावून सांगू, काय म्हणते ते पाहू मग.
बरं ठीक आहे, सुनीलची भेट घेऊ आपण, मग काय होते ते पाहू पुढं.
सुनील भाऊ, बघा, मी त्याचा चेहरा पूर्ण निरखून पाहिलेला आहे. कसं आहे माहित आहे का, ज्या दिवशी त्यांना अटॅक आला त्या दिवशी म्हणजे आपल्या दुकानात ते दाढी करायला आले होते. आपल्या इथे दाढी केली, घरी गेले आणि लगेच त्याला अटॅक आला. मग त्या दिवसचा त्यांचा चेहरा आणि आजचा सारखाच आहे ना. कारण कसं आहे माहित आहे का, माणूस जरी कोमात असला, माणूस जरी बेहोश असला तरी त्याच्या नखाची केसाची ही वाढ थांबत नाही ना. आपले काका शुद्धीवर नसतील, पण जर जिवंत असल तर त्यांची दाढी या 10-11 दिवसात थोडी ना थोडी तरी वाढायला पाहिजे होती ना. पण मी पाहिलं ना, मी त्या दिवशी जे फिनिशिंग त्याचे हे केलेलं आहे तसाच चेहरा आज आहे. म्हणजे तुमचं म्हणणं आहे की ज्या दिवशी बाबाला अटॅक आला त्या दिवशीच मरण पावले? पण डॉक्टर तर बोलू राहिले की बाबा शुद्धीवर नाही आहे, त्यांच्यात आता सुधारणा होऊ राहिली, येतेच जरा जरा शुद्धीवर येणं चालू आहे.
हो, तेच आम्हाला वाटू राहिलं की डॉक्टर बोलू राहिले आहे तर मग कसं काय? आता हे म्हणून राहिलं, याच्या बोलण्यात तथ्य वाटू राहिलं ना काहीतरी. पहिले आम्हाला वाटत होतं की हा भावनेच्या भरात बोलत आहे, कारण हा असा पाहत आहे ना ते बाबाकडे एकटक, आम्हाला वाटलं भावनेच्या भरात पाहत आहे, पण हा निरखून पाहत होता त्यांच्या चेहऱ्याले, हे आम्हाला नंतर समजलं.
बरं मग आता काय करायला लागेल आपल्याला? आपल्याला काय करायला लागेल?
हे बघ सुनील, आपल्या सगळ्यांना वाटते की उत्तम काका आपल्यातून निघून गेले नाही पाहिजे, आणि ते जर निघून गेले नसेल तर हे आपल्यासाठी फार चांगली गोष्ट आहे. पण काहीतरी आपण याच्यावर पर्याय विचार केलाच पाहिजे ना रे.
बरं मग आता काय करायला लागेल?
शांताराम काकाने याच्यावर उपाय काढलेला आहे, ते तू ऐक फक्त. कारण काका जर जिवंत असेल तरी फार चांगलं, नसेल तर दोन्ही गोष्टी आपल्याला समजून येतात.
हे बघ सुनील, घरच्या माणसाचं असं झालं म्हटलं तर माणसाला दुःख होतेच, पण यातून आपल्याला सावरलं पाहिजे, सावधगिरीनं आपण काम केलं पाहिजे, तर तर आपलं बरोबर होईल. बघ, डॉक्टरांचं म्हणणं काय आहे की त्यांच्या तब्येतीत सुधारणा होऊ राहिली, काही दिवसात ते शुद्धीवर येतील. बघ, त्यासाठी तू पाण्यासारखा पैसा ओतू राहिलेला आहे, हे आम्हाला माहीत झालेलं आहे. काकूने आम्हाला सगळं सांगितलं की ते अनेक अनेक टेस्ट करू राहिले, त्या टेस्टसाठी तू पैसा आणून देतं आणि चालला जातं.
हो शांताराम भाऊ, पैशाचं काय टेन्शन आहे? पैसा किती गेला तरी काय टेन्शन नाही ना. बाबाच्या पुढे पैशाची किंमत आहे का?
हो, आम्हाला माहित आहे बाबाच्या पुढे तुला पैशाची काही किंमत नाही आहे, पण एवढा पैसा देऊन याचा फायदा आपल्याला झाला पाहिजे ना. एवढा पैसा लावून जर बाबाचं चांगलं नाही झालं तर त्यात काय फायदा मग?
मग तुमचं म्हणणं काय आहे की काय करायला पाहिजे?
बघ, कसं आहे माहिती आहे का, याच्यावर एक उपाय आहे. आता डॉक्टर खोटे बोलत नाही, पण जर खोटे बोलत असल तर ते कशासाठी बोलतात? पैसे काढण्यासाठी. मग आता तू डॉक्टराला सांगायचं की बुवा आता माझ्यावरचा पैसा संपलेला आहे, आता काय मी पैसे काही आणू शकत नाही, घरचे पैसे सगळे संपले. कसं आहे म्हणा, आता पैसाच नाही तर आता पुढचा इलाज कसा होईल? त्यामुळे कसं आहे माहिती आहे का, आता यांना सरकारीमध्ये इलाज करावा लागेल म्हणा. त्यासाठी मग सरकारी दवाखान्यात हलवण्याची परवानगी द्या म्हणायचं, सुट्टी द्या म्हणा आम्हाला, आणि आम्ही सरकारी दवाखान्यात नेतो. असं बोलल्यावर मग त्यांचं काय रिॲक्शन आहे ते आपल्याला समजून येते. उत्तम काका जर जिवंत असेल तर ते म्हणाल काय हरकत नाही, न्या बुवा तुम्ही सरकारी नेता, तर आता पैसेच नाही म्हणता तर मग काय, तुमच्या रिक्सवर न्या म्हणाल. सुट्टी द्यायला तयार झाल्यावर फॉर्म गिम भरून सुट्टी घ्यायची. आणि आता हलवाची वेळ आली रे की त्यांना मग म्हणायचं की आमच्या गाववाल्यांनी म्हणा किंवा नाही तर कोणी एखाद्या नातेवाईकांनी पैसे पाठवले म्हणा जमा करून, तर म्हणा जाऊ दे म्हणा, ठीक आहे म्हणा, पुढची ट्रीटमेंट करा म्हणा इथेच. परत मग तू तर पैसे लावायला तयार आहेच, मग पाहू त्यांच्या तब्येतीत कधी सुधारणा होते काय होते, मग पाहताच येते आपल्याला, काही टेन्शन नाही, काही याच्यात काही आपलं नुकसान नाही आहे. पण ते जर जिवंत नसेल तर मग डॉक्टर सुट्टी द्यायला मागं पुढे करल. इकून तिकून सुट्टी द्यायला तयार झाला बी तरी तिथून हलवाच्या आधीच ते म्हणल की माणूस काही कारण सांगल, माणूस म्हणल दगावला. त्यानं असं म्हटलं की आपण समजून जायचं की माणूस बुवा आधीच मरण पावलेला होता, हे खोटं बोलू राहिला.
बरं ठीक आहे, चला बा पाहतो त्यांना म्हणून मग.
हो, आणि जरासं डोक्यावरचं टेन्शन जरा कमी कर, असं म्हणजे तुला माहित झालं असं माहित पडू देऊ नको. ठीक आहे, चाल मग. काका जिवंत असले तर फार चांगलं, ते समजून येते आपल्याला.
का हो डॉक्टर साहेब, काय म्हणते तब्येत बाबाची? तब्येतीत तर हळूहळू सुधारणा होऊ राहिली, पण आणखी पुरेपूर शुद्धीवर आले नाही. पण आता आमचे प्रयत्न चालू आहे. सिस्टर, ते ICUच्या 9 नंबर रूमच्या पेशंटची बीपी वगैरे चेक केली का?
हो सर, बीपी वगैरे नॉर्मल आहे.
बघा, पहिले त्यांची बीपी कमी जास्त कमी जास्त करत होती, पण आता नॉर्मल राहते, म्हणजे याचा अर्थ काहीतरी सुधारणा होऊ राहिली. ते काल ECG test केली, ते सुद्धा नॉर्मल झाली. त्यामुळे आता त्यांच्या तब्येतीत लवकरात लवकर सुधारणा होण्याची शक्यता आहे. बरं, मी काय म्हणतो डॉक्टर, मी आतापर्यंत तुमच्याकडे 17 लाख जमा केलेले आहे टोटल. मग आता तेवढ्याच पैशात आता पुढचा इलाज होईल का पुढचा आपला?
नाही हो, कसं आहे माहिती आहे का, एक तर त्यांना आपण स्पेशल रूममध्ये ठेवलेलं आहे आणि त्यांना फुल ट्रीटमेंट देऊ राहिलो आपण. या सगळ्याचा खर्च टोटल, त्यात आपल्या त्यांच्या बऱ्याचशा टेस्ट केल्या आजपर्यंत आपण, या सगळ्यामध्ये बराच खर्च झालेला आहे ना. तर आतापर्यंत तर ठीक आहे, पण याच्या पुढचा खर्च होईलच त्या पैशाचं सांगता येत नाही. त्यात कसं आहे माहिती आहे का, औषधी, इंजेक्शन हे आपण चांगले असे बाहेरून मागवलेले आहेत, ते खूप महागीचे आहेत, त्यामुळे ते खर्च जास्त लागलेला आहे. पण आता याच्या पुढे बी तुम्हाला खर्च लागू शकते आणखी. आणि जेवढ्या चांगल्यात चांगल्या औषधी त्यांना दिल्या जाईल तेवढ्या लवकर त्यांच्यात सुधारणा होईल. हो, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, पण कसं आहे माहिती आहे का डॉक्टर साहेब, आता माझ्याजवळचा पैसा सगळा संपलेला आहे. मी आता सगळा पैसा जो आणलेला माझ्याजवळ होता ते सगळा मी आणून तुम्हाला दिलेला आहे. आता माझ्याकडे काही पैसा राहिलेला नाही, म्हणून मग आता म्हटलं पुढचा विचार चालू आहे की बा आता कसं करा, पुढचं ट्रीटमेंट कसं करावं. काय राजो, वडिलासाठी तुम्ही असे कसे म्हणता पैसा संपला म्हणून? वडिलाच्या पुढे पैसा आला का? नाही हो डॉक्टर साहेब, वडिलाच्या पुढे पैसा नाही आहे. आता मीच तर म्हटलं होतं तुम्हाला की बा किती पैसे लागू द्या पण बाबाला चांगलं करा. पण आता मला वाटलं बा 10-15 लाखात होईल, पण आता मी 17 लाख दिले तरी आणखी काही तब्येत पुरेपूर झालं नाही. मग आता आणखी पैसा नाही आहे माझ्यावर, तर काय करावं आता? काही पण म्हणता तुम्ही पैसे नाही. हा, एवढे तुम्ही मंत्रालयात कामाला आहे तिकडं, हा इकडं गावाकडे पण तुमच्या केळीच्या बागा, संत्र्याच्या बागा, पपईच्या बागा आहेत. मग एवढी जमीन चांगली असून सुद्धा, हे सगळं असून सुद्धा म्हणता पैसा नाही. मंत्रालयात कामाला आहे हे तर आपण सांगितलं होतं, पण आपल्या केळीच्या बागा आहे, संत्र्याच्या बागा आहे, पपईच्या बागा आहे, हे माहिती कशी काय यायला भेटली? म्हणजे यानं कुठून तरी माहिती काढली पुरेपूर. देवानंद भाऊ म्हणते ते खरं तर नाही ना? आपल्याकडून जास्तीत जास्त पैसा काढायचं प्लॅनिंग तर नाही ना याचं? अहो डॉक्टर साहेब, आता काय काय वावर विकायला काढलं तर का कोणी घेणार आहे का वेळेवर? आणि व्यवस्थित भावाने घेते तरी का? म्हणून मग म्हणून माझा विचार आहे, म्हटलं बा सरकारी दवाखान्यात न्याव. अहो वावर का विकायलाच पाहिजे असं आहे का? वावरावर सुद्धा कर्ज भेटते ना, कर्ज काढा. नाही तर आता ते गटाचं कर्ज भेटते तर ते कर्ज काढायचं. कारण आता एवढी सुधारणा झाली तुमच्या बाबाच्या तब्येतीत, आता तुम्ही जर सरकारी दवाखान्यात नेल्यावर पुढचं ट्रीटमेंट बरोबर होईल का? हो डॉक्टर साहेब, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, पण आता आमच्याजवळ पैसाच नाही तर काय करावं? आता याच्या पुढचं ट्रीटमेंट तुम्ही जर फ्रीमध्ये करणार असाल तर करा बुवा, तब्येत चांगली होईल करून द्या त्यांचं, मग पाहू पुढे आम्ही आमच्याजवळ आलेच पैसे तर देऊ. नाहीतर त्या सरकारीतल्या डॉक्टरनं सांगितलेलंच आहे आपल्याला, इथं जे ट्रीटमेंट आहे हे ट्रीटमेंट तिथं देतो म्हणे ते. मग आता ते द्यायला तयार असल्यावर मग तिकडे घेऊन जा लागल. बघा मग, एक तर सरकारीमध्ये न्या लागेल आम्हाला, नाही तर मग हाय त्याच पैशात तुम्ही मग आमचं ट्रीटमेंट करून टाका पुरं. सांगा आता पैसेच नाही देत म्हणते, मग का पेशंटला ठेवून फायदा आहे? चला बरोबर केस हँडल करून टाका लागली ही. बरं ठीक आहे बुवा, तुम्ही नेतोच म्हणता सरकारी दवाखान्यात तर न्या मग. तुम्ही फॉर्म गिम भरून घ्या, तोपर्यंत मी एकदा चेक करतो पेशंटले. तुम्ही तिकडं रिसेप्शन काउंटरवर जा आणि फॉर्म गिम भरून घ्या, आणि ते काय थोडेफार राहिले असेल ते पैसे जमा करून टाका. बरं ठीक आहे साहेब.
मॅडम, ते उत्तम पाटील यांचा डिस्चार्ज फॉर्म भरत आहे.
बरं ठीक आहे, डॉक्टरांना विचारलं का तुम्ही?
हो, डॉक्टरांनीच पाठवलं आम्हाला इकडं.
उत्तम पाटलाचे नातेवाईक?
हा, मीच आहे मॅडम, मी त्यांचा मुलगा आहे.
सॉरी हा, पेशंटला दुसरा अटॅकचा झटका आला आणि त्यात ते दगावले गेले. She is no more.
काय सांगता, अचानक बाबाला झटका आला आणि मरण पावले? असं कसं होऊ शकते? कुठं आहे, कुठं आहे, कुठं आहे? डॉक्टर कुठे आहे तुमचे? डॉक्टर साहेब, नर्स काय बोलू राहिली? बाबाला झटका आला म्हणते आणि बाबा मरण पावले. हो, बरोबर बोलतात त्या. कसं आहे माहिती आहे का, ट्रीटमेंटच्या दरम्यान दुसरा झटका त्यांना आला जोराचा, त्यामुळे याच्यामध्ये आम्ही त्यांना काही वाचू शकलो नाही. पण अटॅक आला कसा? तुमच्या दवाखान्यात असताना त्यांना अटॅक आला कसा? कसं आहे भाऊ, ते काय आपल्या हातात नसते ना, ते आता काय होणार असते ते त्याला काही इलाज नाही ना. आम्ही प्रयत्न केले पुरेपूर. नाही, तुम्ही खोटे बोलता, बाबा मरण पावले म्हणून खोटे बोलता तुम्ही. थांबा, मला जाऊ द्या, पाहू द्या बरं पेशंटले. जाऊ द्या, पेशंट गेला म्हटलं की पेशंटचे नातेवाईक इमोशनल होतेतच. जाऊ द्या, जाऊ द्या, जवळ जाऊन चेक करू द्या यायले. ठीक आहे, या तुम्ही त्या रूममध्ये या. डॉक्टर साहेब, काय म्हणता तुम्ही? आता याला झटका आला नाही, हे मरण पावले? हो ना, आता त्यांना अटॅकचा जोरात झटका आला आणि ते मरण पावले. अहो, मला सांगा, घरी जर माणसाला अटॅक आला तर दवाखान्यात आणल्या आणेपर्यंत जर दगावला तर तुम्ही म्हणता की 10 मिनिटं जर लवकर आला असता तर पेशंट वाचला असता. मग आता हे पेशंट तर तुमच्या जवळच होता, मग याला अटॅक आल्यावर तुम्ही वाचवलं कसं नाही? याचा अर्थ की तुम्ही खोटे बोलून राहिले. आमचा पेशंट बरेच दिवस आधी दगावलेला आहे, पण तुम्ही पैशासाठी आमची फसवणूक केली. हा, मगाशी तर बोलत होते की आमचा पेशंट जिवंत आहे, जिवंत आहे, आता हे उलटच बोलू राहिला. तसं नाही साहेब, आम्ही वाचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो, पण आता एखादा पेशंट वाचत नाही, त्याला आमचा इलाज काय? पेशंट वाचणं किंवा न वाचणं याचा प्रश्न नाही आहे. प्रश्न आहे की तुम्ही आमची फसवणूक केल्याचा. तुम्ही आमची फसवणूक केली, आम्ही याच्या विरुद्ध कंप्लेंट करणार. तुम्ही आम्हाला साधं नका समजू, मंत्रालयात काम करतो म्हटलं मी. थांबा आता, इथून बॉडीला हात नाही लावायचा इथं, माझ्या बाबाला हात नाही, इथून हलू नका, इथंच राहू द्या. मी आता मुख्यमंत्र्याला फोन लावतो, लगेच पोलीस पाठवा म्हणतो इथं. बापा रे, हे तर डायरेक्ट मुख्यमंत्र्यालाच फोन लावतो म्हणते. भाऊ, तुम्ही कंप्लेंट गिम्प्लेंट काही करू नका, काही करून फायदा नाही ना. आता तुमचे बाबा गेलेले का वापस येणार आहे का? तुम्ही आता बोलूच नका, पटकन बाहेर जा, बाहेर जा पटकन. जाऊ द्या बा, हे लय भडकलेला दिसते. आणखी रागा रागा जरी आणि उलट सुलट काही केल्यापेक्षा जाऊ द्या, पाहू आपण काय होते ते, निपटवता ते कशी ना कशी तरी केस.
का हो सुनील भाऊ, काय झालं? मला मुख्यमंत्री गजेंद्र दादाचा फोन आला होता, ते म्हणे काय केस आहे म्हणे, ते सॉल्व करा म्हणे पटकन.
कसं आहे ना पांडे साहेब, आमच्या बाबाला अटॅक आला आणि आम्ही या दवाखान्यात ऍडमिट केलं. आता 11-12 दिवस होऊन गेले त्याला. त्याच्या बऱ्याचशा टेस्ट केल्या केल्या, त्याचे सगळे कागदपत्र आम्ही आमच्याजवळ घेऊन ठेवलेले आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हे सगळं असताना आता आज 10-12 दिवस झाले आमच्या बाबाला.
आणि आता डॉक्टर म्हणतात की त्यांना दुसरा झटका आला आणि ते मरण पावले. पण मला शंका आहे की माझे बाबा ज्या दिवशी अटॅक आला त्या दिवशीच मरण पावलेले आहे, पण यांनी आमची पैसे काढण्यासाठी म्हणून फसवणूक केली आणि या दवाखान्यामध्ये ऍडमिट करून घेतलं आणि आजपर्यंत आमच्याकडून 17 लाख रुपये यांनी उघडून घेतले. म्हणून या गोष्टीचा पुरेपूर तपास लागला पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
कसं आहे माहितीये का, त्यांचा तपास लावायचा म्हटलं तर तुम्हाला आता केस फाईल करावं लागेल. केस फाईल केल्यानंतर ती केस कोर्टात पण जाऊ शकते.
काय हरकत नाही ना, आम्ही कोर्टात पण हजर व्हायला तयार आहोत, पण या गोष्टीचा पुरेपूर तपास लागलाच पाहिजे.
हो, ते बरोबर आहे, पण तुमचं म्हणणं जर खोटं असलं तर मग डॉक्टर तुमच्यावर मानहानीचा दावा टाकू शकते.
काही हरकत नाही ना डॉक्टर साहेब, आमच्या शंकेचं निरसन झालंच पाहिजे. त्यासाठी आता एवढा पैसा आम्ही ओतला, त्यासाठी आणखी पैसा लागला तरी काही हरकत नाही.
बरं ठीक आहे, चला मग पोलीस स्टेशनला रिपोर्ट वगैरे द्या तुम्ही. मी सांगलीला बोलावतो आणि ही बॉडी ताब्यात घेतो आणि फॉरेन्सिक लॅबले पाठवून देतो. तर चला मंडळी, उत्तम काकाची बॉडी आम्ही ताब्यात घेतलेली आहे. आता ती फॉरेन्सिक लॅबला आम्ही पाठवतो. आता तिथून मग ते डॉक्टर तपास लावतीलच त्याचा, त्यांचा मृत्यू कधी झाला, काय झाला. आता त्यांच्या मुलांनी केस फाईल केलेली आहे, आता ही केस कोर्टात जाणार आहे. आता बघू आता कोर्टात गेल्यानंतर काय निकाल लागते काय नाही, ते आता उद्याच्या भागामध्ये पाहू आपण. ठीक आहे, मग तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि कमेंट करून पण सांगा, आणि त्याचबरोबर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू आता उद्या संध्याकाळी 5 वाजता.